अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांची माजी आमदार वैभव पिचड यांनी भांडकोळी हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. अकोले तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाचे समजले जाणारे सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर यांची काही दिवसांपासून तब्येत खालावल्यानं सध्या त्यांच्यावर अकोले शहरातील भांडकोळी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सुधारत असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आषाढी एकादशीला पंढरपूरला जाणारी अगस्ती महाराजांची पायी दिंडी शनिवारी एकवीस जून या दिवशी पायी पालखी सोहळ्याचे अगस्ती मंदिर येथून प्रस्थान होणार आहे. सकाळी साडेसात वाजता अगस्ती महाराजांचा अभिषेक होऊन पालखी पूजन झाल्यानंतर टाळकरी वारकरी हरिनामात दंग होत पांडुरंगाला भेटायला पायी प्रस्थान करणार आहेत. महाराष्ट्र सरकारनं तीन जून दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक निर्णय घेत डिजिटल माध्यमांना अधिकृत मान्यता दिली आहे. यामुळे वेब पोर्टल्स आणि डिजिटल मीडियाला आता शासकीय जाहिराती मिळणार आहेत. राज्यभरातील पाच हजारांहून अधिक डिजिटल प्लॅटफॉर्मना याचा थेट फायदा होणार असून पत्रकार संघटनांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. या निर्णयामुळे डिजिटल पत्रकारितेला नवं बळ मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. राजूर ग्रामपंचायतीची ग्रामसभा काल दत्त मंदिर येथे गोंधळात पार पडली. मागील आठवड्यात कोरोनाअभावी ग्रामसभा तहकूब झाली होती, तर काल ग्रामसभेत सुरुवातीपासूनच गोंधळाचे वातावरण होते. काही ठराविक लोकांच्या अडथळ्यामुळे अनेकांचे प्रश्न प्रलंबित राहिले. कावीळ आणि पाणी पुरवठ्यासारखे महत्त्वाचे मुद्दे दुर्लक्षित राहिले असून सामान्य नागरिकांना ग्रामसभेत बोलायची संधी दिली जात नाही. त्यामुळं ग्रामसभा ही गावच्या विकासासाठी न राहता फक्त काहींचा मंच बनल्याची भावना सामान्य लोकांमध्ये निर्माण झाली आहे. अकोले तालुक्यातील रुंभोडी शिवारात ग्रामस्थांनी देशी दारूच्या बॉक्सने भरलेली बोलेरो गाडी पकडून अकोले पोलिसांच्या हवाली केली असून अकोले पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे. तर सुमारे पासष्ट हजारांची अवैध देशी दारू जप्त करण्यात आली आहे. आमदार लहामटे यांनी दारूबंदीवर आवाज उठवत उपोषणाचा इशारा दिल्यानंतरही तालुक्यात अवैध दारू वाहतूक सर्रास सुरू आहे.
लग्न, दहावा वर्षश्राद्ध यांसारख्या कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये होणाऱ्या पुढाऱ्यांच्या भाषणांवर हेरंब कुलकर्णी यांनी टीका करत या भाषणांना विरोध केलाय. पूर्वी हे कार्यक्रम कौटुंबिक असायचे, आता नेत्यांच्या प्रसिद्धीचं माध्यम झालेत. लग्नात मंत्री आल्यावर कार्यक्रम थांबवला जातो, दहाव्यात भाषणांची रांग लागते, सामान्य माणसाचे प्रश्न बाजूला पडतात आणि नेते केवळ स्वतःचं मार्केटिंग करतात. त्यामुळे गावोगावी अशा भाषणांवर बंदी घालण्याची गरज असल्याचं मत हेरंब कुलकर्णी यांनी आता व्यक्त केलं आहे. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं अकोले तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तीव्र निदर्शने आणि चर्चा करण्यात आली. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सातबारा कोरा, हमीभाव, स्वामीनाथन आयोग लागू करणे यासह अनेक मागण्या मांड मागण्या मांडण्यात आल्या असून अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून भरपाई द्यावी, लाडक्या बहिणींसाठी पासष्ट वर्षावरील मर्यादा रद्द करावी अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर भंडारदरा पाणी प्रश्न, पाणी परवाने, जमीन नोंदणी, वन अधिकार, गायरान प्रश्न तसेच बाळ हिरडा खरेदीबाबत तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे. प्रशासनातील विविध विभागांचे अधिकारी या चर्चेत सहभागी झाले आणि अनेक मागण्यांवर सकारात्मक आश्वासने देण्यात आली आहेत. ग्रामपंचायत लिंगदेव आणि चौदा ट्रीज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं लिंगदेव गावात वृक्ष लागवड कार्यक्रम पार पडला. गायरान क्षेत्र आणि सबस्टेशन शिवारात सुमारे पंधरा हजार देशी वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमात स्थानिक लोकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. लागवडीनंतर वृक्षांचे योग्य संगोपनही सुनिश्चित करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले असून पर्यावरण संवर्धनासाठी ही मोहीम एक महत्त्वाची मोहीम ठरली आहे.